विधानसभा निवडणुकीत फेक नरेटिव्हला थेट नरेटिव्हनं उत्तर देण्यात आलं असल्याची प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. ते आज मुंबईत भाजपा मुख्यालयात बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेला एक है तो सेफ है हा संदेश समजून घेऊन निर्धारानं लोक मतदानासाठी उतरले, असं फडणवीस यावेळी म्हणाले.
या जनतेला आम्ही साष्टांग दंडवत या ठिकाणी घालतो, ज्या जनतेने हा विजय आम्हाला दिलाय. ज्यावेळी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये फेक नरेटिव्ह या महाराष्ट्रात प्रभावी ठरला आणि आम्ही आवश्यक त्या जागा निवडून आणू शकलो नाही, आमच्या मनामध्ये दुःख होतं की देश मोदीजींसोबत चाललाय, पण आम्ही चुकलो, महाराष्ट्राला आम्ही नेऊ शकलो नाही, फेक नरेटिव्हचं उत्तर आम्ही देऊ शकलो नाही. आणि म्हणून निर्धार केला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, महायुतीच्या घटकांनी की आता थांबायचं नाही, फेक नरेटिव्हला थेट नरेटिव्हने उत्तर द्यायचं आणि ते उत्तर आपण देऊन दाखवलं. या महाराष्ट्रामध्ये एक संदेश देशाच्या प्रधानमंत्र्यांनी दिला, एक है तो, आणि मोदीजींचा संदेश घेऊन सगळ्या समाजाचे लोक एकत्रित आले आणि सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला, एक है तो सेफ है. आणि हे सगळे ज्यावेळेस मतपेटीकडे गेले त्यांचं त्या ठिकाणी वोट हे महायुतीकडेच गेलं, कारण त्यांना माहिती होतं महायुती है तो सेफ है, एक है तो सेफ है.
भारत जोडोच्या नावाखाली लोकांना तोडण्याचा प्रयत्न झाला, परंतु राष्ट्रवादी विचारांच्या व्यक्ती एकत्र येतात तेव्हा अराजकतावादी लोक तग धरू शकत नाहीत, असं ते म्हणाले. अनुसूचित जाती जमातींच्या लोकांना आरक्षण जाण्याची भीती दाखवण्यात आली होती, परंतु संविधान देशभरात लागू करणारा एकच नेता आहे, तो म्हणजे नरेंद्र मोदी, हे या समाजाच्या देखील लोकांच्या लक्षात आलं, असं फडणवीस यांनी सांगितलं. आगामी सर्व निवडणुकांमध्ये भाजपा चांगलं यश मिळवेल असा विश्वास प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला. यावेळी मुंबईत भाजपा मुख्यालयात जल्लोष करण्यात आला.